इंडिया आघाडीच्या जागा वाटपाचं मॉडेल प्रत्येक राज्याचं वेगळं असतं असं आता सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. आम्हाला ममता बॅनर्जींवर संपूर्ण विश्वास आहे आणि त्या पूर्ण ताकदीने भाजप विरोधात लढतील असं सुद्धा ठाम विश्वास सुप्रिया सुळे यांनी व्यक्त केलाय. आम्ही एकत्रित सत्तेत येऊ आणि देशाची सेवा करू असं सुद्धा वक्तव्य सुप्रिया सुळे यांनी केलंय.
इंडिया आघाडीतनं ममता बॅनर्जी बाहेर पडतात, दुसरीकडे महाविकास आघाडीची उद्या बैठक आहे. महाराष्ट्रात तरी महाविकास आघाडीमध्ये सगळं आलबेल आहे का? महाविकास आघाडीतल्या पक्षांची एकजूट आहे?
अर्थातच आहे. आणि दीदींचं पण तुम्ही बिलकुल काळजी करू नका, त्या पूर्ण ताकदीने लढतील. काही ठिकाणी अलायन्सेसमध्येही फ्रेंडली फाईट्स असू शकतात, त्याच्यामुळे आमची दडपशाही नाही, आमची लोकशाही आहे.
महाराष्ट्रातलं सूत्र फायनल झालं?
सगळं तुम्हाला कळेल.
ताई, ईडीच्या अनुषंगाने आणखी एक प्रश्न. दोन
तर इंडिया आघाडीच्या जागा वाटपाचं मॉडेल वेगळं असतं, आम्हाला ममता बॅनर्जींवर पूर्ण विश्वास आहे आणि त्याच ताकदीने त्या भाजपा विरोधात लढतील असं सुद्धा सुप्रिया सुळे म्हणाल्या.